Raigad जिल्ह्यातील रोह्याच्या धाटाव एम आय डी सीतील साधना नायट्रोकेम लिमिटेड कंपनीमध्ये भीषण विस्फोट, त्यामध्ये दोन कामगारांचा मृत्यू झाला आहे, तर एका कामगाराची स्थिती गंभीर आहे. तीन कामगार जखमी झाले. Raigad जिल्ह्यातील रोह्याच्या साधना नायट्रोकेम लिमिटेड कंपनीमध्ये सकाळी अकरा ते सव्वा अकराच्या सुमारास भीषण विस्फोट झाला. त्यामध्ये दोन कंत्राटी कामगार दिनेश कुमार, संजीत कुमार हे मृत्यू झाले, तर निलेश भगत गंभीर जखमी झालाय. तीन कामगार अनिल मिश्रा, सत्येंद्र कुमार, बास्की यादव हे जखमी झालेत. हे सहाही कामगार एम के फॅब्रिकेटर्सचे आहेत. हे कामगार chemical plant O D B दोनमध्ये मिथानॉल केमिकलच्या स्टोरेज टँकच्या वेल्डिंगचं काम करत असताना विस्फोट झाला. या घटनेची माहिती मिळताच माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी घटनास्थळी तातडीनं भेट दिली आणि परिस्थितीची माहिती घेतली. या बाबतीत ते पुढे म्हणाले की कामगार सुरक्षेची जबाबदारी मॅनेजमेंटसहित सर्व संबंधितांची आहे. याची योग्य दखल घेऊन पंचनामा करून सविस्तर माहिती द्या, असे आदेश पोलीस अधिकारी यांना त्यांनी दिलेत. यावेळी एस डी पी ओ, नायब तहसीलदार थोरात, पोलीस निरीक्षक देविदास मुपडे आणि अन्य अधिकारी उपस्थित होते.
ना या कंपनीमध्ये आज सकाळी सव्वा अकराच्या दरम्यान जो नवीन एक्सपान्शनचा प्लांट काम सुरू आहे, त्यालाच बाजूला धरून त्यांचं जुनं काही टाके आहेत, त्याच्यामध्ये मिथेनॉल हे डेड लेवलपर्यंत होतं आणि तिथे फॅब्रिकेशनचं काम करत असताना स्पार्किंग झालं अशी प्राथमिक माहिती समोर आली. आणि त्याच्यामध्ये जे कॉन्ट्रॅक्च्युअल लेबर्स होते त्याच्यात दुर्दैवीरित्या दोघांचा मृत्यू ऑन the spot झाला, बॉडीज रिकवर झाल्या. चौघंजणं इंज्युअर्ड आहेत. त्याच्यापैकी एकाला आपण एम जी एम रुग्णालयात नवी मुंबईला आपण शिफ्ट केलेलं आहे आणि
ते नेरूळचं पण नको, बर्न सेंटर आहे ना तिथे सांगितलं, एम जी एमला नको सांगितलं.
आणि त्याच्यामध्ये आपण बाकीचे तिघंजण आहेत ते इथेच रोह्यातच आहेत. आत्ताच माहिती मिळाल्यानुसार आपण ऐरोलीला जे बर्न हॉस्पिटल आहे तिथे एक जे आहेत तर त्यांना आपण रुग्णांना शिफ्ट करतो आहे. ऑलरेडी ते ऑन वे आहेत, काही वेळात त्या ठिकाणी पोहोचतील. पण दुर्दैवीरित्या सणासुदीच्या दरम्यान अशा प्रकारची घटना ही साधना कंपनीमध्ये झालेली आहे. मी आत्ताच सर्व गोष्टींची पाहणी केली. यामध्ये प्रकर्षाने सेफ्टी मेजर्स जे काय आहेत ते स्टँडर्ड ऑपरेशन प्रोसिजर या संदर्भातली काळजी घेतली गेली की नाही त्या बाबतीतला अधिक तपास होणं गरजेचं असं मला वाटतं. आणि ज्या ज्या ठिकाणी मेंटेनन्सची कामं जिथे प्लांट सुरू आहेत त्या त्या ठिकाणी फक्त ह्या कंपनीच नव्हे तर एम आय डी सी परिसरातील सर्वच कारखानदारांनी ह्या बाबतीतली सेफ्टी मेजर्सच्या बाबतीतली खबरदारी अधिक जागृतीने घेतली पाहिजे असं प्रकर्षाने पुनश्च मला नमूद करावं असं वाटतं.
प्रतिनिधी Naresh Kushwaha, Roha, Raigad, N T V news Marathi.